नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. उद्या 12 ऑगस्ट 2025, उद्या आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर ताईंनो, गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत. ते समरांगात अग्रस्थानी असणारे, लढणारे, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारे, गोडधोड आवडीनं खाणारे, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारे, असा सर्वांना आदर्श वाटणारे असा देव आहेत. गणपती बाप्पांना ताईंनो, गणपती बाप्पांना बुद्धीची देवता असं सुद्धा म्हणतात. गणपती बाप्पा ही वैश्विक देवता आहेत. गणपती बाप्पा ही प्रेरणा देणारी देवता आहे. वेगवेगळ्या कलांच्या आविष्काराने सर्वांशी संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत आहे. पराक्रमी असले तरी पराक्रमी असे हे गणपती बाप्पा आहेत, परंतु कोपिष्ट हे नाहीत. तेजस्वी आहेत, परंतु तापहीन असे हे दैवत. त्यामुळे देवत्व असलेले गणपती बाप्पा हे जवळचे आणि आपल्यातलेच वाटतात. गणपती बाप्पा हे शाश्वत भक्ती लाभण्यासाठी, कृपा होण्यासाठी प्रत्येकजण महिन्यामधील शुद्ध आणि वद्य पक्षात चतुर्थी तिथीला गणपती बाप्पांची पूजासुद्धा करतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी शुभ फळ मिळवण्यासाठी गणपती बाप्पांची विधिवत अशी पूजा करायची, उपवासाचं योग्य पालन करायचं, तसंच गणपती बाप्पांना आवडणाऱ्या गोष्टींचा नैवेद्य हा आवर्जून दाखवायचा आणि चंद्रोदयावेळी चंद्राला अर्घ्य अर्पण करून व्रताचं उद्यापन हे करायचं आहे. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी शुभ फळ मिळवण्यासाठी काही उपाय आहेत, ते उपाय तुम्हाला करायचे आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत किंवा जे संकट चालू आहेत ती संकटं नक्कीच दूर होतील. तर त्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, उपवास करायचा आहे आणि चंद्रोदयाला अर्घ्य हे अर्पण करायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धीसाठी किंवा घरामध्ये सतत भांडणं होत असतील तर गणपती बाप्पांसमोर एका पंतीमध्ये 2 कापूरवड्या ठेवायच्या, त्याच्यावरती तांदूळ टाकायचा आणि 2 लवंगा ठेवायच्या आहेत. आणि संध्याकाळी पूजा करताना कापूर आणि लवंग हे प्रज्वलित करायचं आहे आणि त्याचा धूप हा घरामध्ये फिरवायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे तर ती नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर घरामधील नकारात्मक ऊर्जा ही तुम्हाला घरात जाणवत असेल तर गणपती बाप्पांसमोर तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि दिवा लावून तुम्हाला फक्त 21 दुर्वा ह्या अर्पण करायच्या आहेत आणि ओम गण गणपते नम या मंत्राचा जप करायचा आहे.
हे अगदी साधं सोपं आहे. हा उपाय तुम्हाला करायचा आहे. नक्कीच तुमच्या घरामधील नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा ही निघून जाईल आणि सकारात्मक ऊर्जेचा घरामध्ये संचार हा होऊ लागेल. त्याच्यानंतर धनसमृद्धीसाठी तुम्हाला अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. जर का तुम्ही बाप्पांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य हा अर्पण केला तर तुमच्याकडे धनसमृद्धी किंवा धनसंपत्ती जी आहे त्याची कुठलीही कमतरता राहणार नाही. तर त्यामुळे तुम्हाला अंगारकी चतुर्थीच्या दिवशी बाप्पांना त्यांच्या आवडीचा मोदकाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. आणि मग आरोग्यासाठी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी उपवास करून तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. जर तुम्ही असं केलं तर तुमचं आरोग्यसुद्धा हे चांगलं राहतं. ताईंनो, गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हणतात. त्याच्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली तर तुमच्या जीवनामधील ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी नक्की दूर होतील. कारण बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. ते आपल्या भक्तांवरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊन देत नाहीत. कारण आपल्या भक्तांवरती येणारं संकट हे ते स्वतः हरण करतात आणि आपल्या भक्तांना ते वाचवतात. तर त्याच्यामुळेच बाप्पांना विघ्नहर्तासुद्धा म्हटलं आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही बाप्पांची विधिवत जर पूजा केली तर तुमच्या आयुष्यामधील ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी सर्व दूर होतील. तर ताईंनो, तुम्ही त्या पूजा कशी करायची आहे तर उद्या सूर्योदयापूर्वी लवकर उठायचं आणि स्नान करून देवपूजा करायची आहे. घराच्या ईशान्य दिशेला किंवा गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर चौरंगावरती लाल रंगाचं वस्त्र हे टाकायचं. गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी ही चौरंगावरती ठेवायची. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, फुलं, दुर्वा, अक्षता ह्या अर्पण करायच्या. नैवेद्यामध्ये मोदक किंवा फळे असतील तरीसुद्धा चालतील. त्यानंतर तुपाचा दिवा लावूनही तुम्हाला आरती करायची आहे. जर तुम्ही दिवसभर गणपती बाप्पांचं नामस्मरण जरी केलं किंवा ओम गण गणपते नमो या मंत्राचा जप जरी केला तरीसुद्धा गणपती बाप्पांची कृपा ही तुमच्यावरती नक्की होईल. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी जर का तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उपवास हा करावा. उपवासामध्ये तुम्हाला साबुदाणा किंवा फळं हे खाऊन तुम्ही उपवास हा करू शकता. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी जर का तुम्ही गणपती बाप्पांची मनोभावे पूजा केली तर तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. त्याच्यानंतर संध्याकाळी चंद्रोदयाची वाट पाहून आरती करून चंद्राला अर्घ्य हे अर्पण करायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि मग उपवास हा सोडायचा आहे. ताईंनो आणि दादांनो, व्हिडिओमधील माहिती तुम्हाला जर का माहिती पूर्ण वाटली असेल आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.